EPF 95 राष्ट्रीय संघर्ष समिती जिल्हा नांदेडच्या वतीने EPF पेन्शनधारकांचा भव्य मेळावा नांदेड येथे पार पडला. EPF 95 पेन्शनधारकांच्या प्रलंबित विविध प्रश्नांसंबंधी या मेळाव्यास मार्गदर्शन करताना राष्ट्रीय संघर्ष समितीचे कमांडर अशोक राऊत यांनी मार्गदर्शन केले. पेन्शनधारकांच्या दोन जीवाला पुरेल असा 7,500 रुपये व महागाई भत्ता देण्यात यावा, आरोग्य सुविधा मोफत मिळावी या व इतर अन्य मागण्यांवर मेळाव्यात चर्चा करण्यात आली. माध्यमांशी बोलताना कमांडर राऊत म्हणाले की गेल्या 10 वर्षांपासूनच्या पेन्शनधारकांच्या मागण्या मान्य नाहीच झाल्या तर संपूर्ण देशात जनजागृती करून मोठे आंदोलन उभे करू असा सरकारला इशारा देण्यात आलाय. विचारमंचावर राष्ट्रीय सचिव वीरेंद्र सिंग राजवत, प्रांताध्यक्ष रामबेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मेळाव्यास EPF 95 पेन्शनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नांदेडला आमचा जो मीटिंग होती, मेळावा होता, तो यासाठी होता की आत्तापर्यंत 10 वर्षाच्या लढ्यामध्ये आम्ही आतापर्यंत काय केलं आणि त्याचा परिणाम काय आहे, आमची मागण्या कधी पूर्ण होणार आहेत, सरकार दरबारी त्याच्याबद्दल काय चालू आहे आणि कधी ते पूर्ण होण्याची शक्यता आहे, या सगळ्यांवर चर्चा करण्यासाठी आम्ही सगळे इथे जमलो होतो. मला सांगताना एक प्रकारचा आनंद असा होतो की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी प्रयत्न करत आहे. पण दुःख या गोष्टीचं आहे की 10 वर्षापासूनच्या मागण्या म्हातारे लोक 10 वर्षापासून लढतायत. या मागच्या 28 वर्षात या योजना सुरू झाल्यापासून आणि तुटपुंजी पेन्शन 500, 600, 1000 रुपये पेन्शन मिळणाऱ्या लोकांना त्यांची पेन्शन दोन जीवांना पुरेल एवढी होण्यासाठी आज 28 वर्षात 20 लाख लोक मरून गेले. याचा अर्थ रोज 2 लाख 200 लोक रोज मृत्युमुखी पडतात आणि त्यासाठी आम्ही सर्व जण जे आहोत ते कटिबद्ध आहोत. पूर्ण देशात आम्ही काम करतो आहे आणि आमचं काम लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही पूर्ण देशात मिटिंगा घेऊन लोक जनजागृती करतो आहोत. आणि पुढच्या जर काम आमचं लवकर झालं नाही तर पुढच्या भयंकर मोठ्या आंदोलनाची आम्ही तयारी करतो. आमच्या मागण्या आहेत, आम्हाला दोन जीवांना पुरेल असा 7,500 रुपये आणि महागाई भत्ता मिळावा. दुसरी मागणी आहे, या सर्व कामगारांना, पूर्ण इंडस्ट्रीयल वर्कर्स आहेत पूर्ण देशातले, यांना कमीत फ्री मेडिकल सुविधा, चांगल्या प्रकारची आरोग्य सुविधा मोफत मिळावी. तिसरी मागणी आहे, जे आमच्या हायर पेन्शनच्या केसेस आहेत त्या सरकारने मेटिक्युलसली कोणावरही भेदभाव न करता सुप्रीम कोर्टाने जसा निर्णय दिला आहे त्याप्रमाणे भेदभाव न करता लागू करावा.
आणि ज्या लोकांना पेन्शनीमध्ये जे नाही, ज्यांचे पैसे काटल्या गेले नाही, त्यांचा दोष नसताना ते पेन्शनला आज पात्र नाहीत, त्यांना कमीत कमी 5,000 रुपये महिन्याला द्यावेत. या चार मागण्या घेऊन आम्ही सरकार दरबारी भांडत आहोत. आमच्या अनेक वेळ मिटिंग झाल्या. प्रधानमंत्री आदरणीय मोदीजींशी आमच्या दोन मिटिंगी झाल्या अर्ध्या तासाच्या, निर्मला सीतारामनजीशी झाल्या, मनसुखभाई मांडविया जे आमचे श्रममंत्री आहेत त्यांच्याशी झाल्या, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन झाले, ब्युरोक्रॅटिक लेवलवर मोठ्यात मोठ्या अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्या. आता आम्ही उत्तराची वाट पाहतो.